हात लावून बसतो. मग तो ब्राह्मण सगळ्यांना एकदा बोलवतो आणि म्हणतो, तुमच्या चौघींचं आता मी लग्न लावून टाकणार, पण मी त्यांना बोलवल्यावर तुम्ही अगदी गप्प राहायचं, खबरदार कोण बोलल्यावर. तेवढ्यात चौघी म्हणते, नाही नाही, आम्ही नाही बोलणार. मग रांगोळ्या करतात, मेणबत्त्या लावतात, एकदम थाटमाट जेवण करतात, तयार करतात. मग पाहुणे आले, जेवायला बसले आणि पहिल्यांदा बिनकामाचं चालू केलं, वांग्याची भाजी काय खमंग झाली. मग दुसऱ्याने पण चालू केलं, केसराचा वास कसा घमघमत. एक जण म्हणत श्रीखंड असला फक्कड झालंय काय सांगू. एक जण म्हणत कढी काय छान छान झाले, वाटी वागून वाडी नुसती कढीच पिऊ वाटते वाटते. एक जण म्हणत वडे काय सुरेख झाले, ते एकदम खुश खुशी. मग छुट्टीला काय रावे ना, आपल्या जेवणाची इतकी स्तुती चालू आणि आपल्या तोंडाला कुलूप. तेवढ्यात ती म्हणते, छान होणार तर काय काय जिया खोबा घातलाय म्हणून झालंय. मग तेवढ्या दुसरी म्हणते, बाबा बोध नका म्हणत कधी बोध. तेवढ्या चौथी म्हणते, ती बोधी तर तिसरी म्हणते, ती बोधी तर बोधी, तू कशाला बोधी. तेवढ्यात चौथी म्हणते की ही बुई ही बुई ही बुई, मी नाही बुई, मी आपली गप्प उभी आहे. विठाला विठाला. एकाने बोललं तर चौघी तिघी बोलल्याशिवाय राहत नाही. एकदा म्हणली जिया खोबा घातलाय म्हणून झाले, लगेच दुसरी बोलली त्याच्यामुळे, मग दुसऱ्या मुळे तिसरी बोलले, आणि चौथी म्हणली ही बुई ही बुई ही बुई, मी नाही, मी आपली गप्प उभी आहे. मग तिच्या आवाज काय पार्वती येऊन बोलत होती का? विठाला विठ्ठल.